श्रावण महिना हा हिंदू पंचांगानुसार आणि भारतीय सौर दिनदर्शिकेनुसार वर्षातला पाचवा महिना आहे. या महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र श्रवण नक्षत्रात असतो. त्यावर या महिन्याला श्रावण असे नाव दिले आहे. तर कधी विचार आला का तुमच्या मनामध्ये की श्रावण महिना म्हणजे काय, याचं काय आहे याचा अर्थ, है ना? तर बघा, आपण लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून तर ही आपण याचा अर्थ जाणून घेतलेला आहे. श्रावण महिना हा हिंदू म्हणजे काय बरं, या महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र श्रवण नक्षत्रात असतो. त्यावरून या महिन्याला श्रवण श्रावण असे नाव दिले. बघा, श्रावण असे नाव मिळाले आहे, है ना? तर आज आपण आहे ना, भक्ती म्हणजे काय, हा कॉन्सेप्ट काय आहे भक्ती, है ना, तो तो इंग्लिशमध्ये आम्ही आपण थोडासा एक शॉर्टमध्ये आपण यात शेअर करूया. ठीक आहे. तर Bhakti is a concept common in Indian religions which means attachment, है ना, fondness for the devotional, to trust, homage, worship, Piety, faith in love. In India religions it may refer loving devotion for the personal God, है ना, फॉर्मल अनलिमिटेड रिलेटेड. तो याचा अर्थ काय आहे? भक्ती म्हणजे काय आहे? ठीक आहे, इंग्लिशमध्ये सांगितलं ना, आपण ट्रान्सलेट आता मराठीत करायचं आहे. तर चला आपण जाणून घेऊया मराठी भाषेमध्ये भक्ती म्हणजे परमेश्वराप्रती असलेलं प्रेम, ठीक आहे, श्रद्धा, समर्पण आणि निस्वार्थ सेवा होय. म्हणजे कुठलीही न मागणी करता निस्वार्थ, म्हणजे एक असतं ना एक की देवाला एक असं एक लहान मुलाला आपण कसं एक आई जीव लावते ना, तशा पद्धतीने आपण जर देवाला आपल्या प्रार्थना क म्हणजे बघतो या आपलं स्वतःचं एक बाळ असल्यासारखं समजतो, पूजा करतो, त्याला सजवतो, फुलं लावतो, हार, प्रसन्न करायचा प्रयत्न करतो. अगर निस्वार्थ भक्ती असेल ना तरच ती भक्ती तुमची ठरली जाईल बरं का. जर तुम्ही मला हंडाच भेटू दे, मला घरच पाहिजे, मला हेच पाहिजे, <laughs> अशी भक्ती देवाला कुठलेही आवडणार नाही. निस्वार्थ सेवा करायची आहे बघा, है ना. कोणाला दान पुण्य पण करायचं आहे तर एकदम मनापासून करा, ठीक आहे. असं म्हणजे एकदम हात मोकळे ठेवून, नाहीतर करू नका. या देवाचे स्मरण, दर्शन, गुणवान करणे आणि सत्यप्रेम व आनंद यासारख्या देवी द तत्वांना जीवनात आणण्यासाठी केलेले प्रयत्न यांचा समावेश होतो, है ना. भज या संस्कृत धातूंचा अर्थ प्रेमपूर्वक सेवा करणे असा होतो, है ना, ज्यामुळे भक्तींचे हे मूळ रूप स्पष्ट होते, है ना. प्रेम आणि श्रद्धा, परमेश्वराप्रती असलेले अत्यंतिक आणि अनन्य प्रेम म्हणजे भक्ती, है ना. सेवा, देवांसाठी केलेली निस्वार्थ सेवाभाव, है ना. शरण जाणे, ईश्वराला सर्वस्वी शरण जाण्याची भावना, है ना. बघा आपण कुठल्या देवाचं या कोणत्याही शब्दाचा अर्थ जाणून घ्यायचा प्रयत्न करायला पाहिजे आणि आपल्या मुलांना पण समजून सांगायचं, ठीक आहे. तर शरण जाणे, ईश्वराला सर्वस्वी शरण जाण्याची भावना, है ना. तर बघा आध्यात्मिक उन्नती या यामुळे व्यक्तीमध्ये करुणा, मैत्री, शुद्धता आणि कृपा यासारखे आध्यात्मिक गुण वाढतात, है ना. उदाहरणार्थ नवविधा भक्तीमध्ये श्रवण, कीर्तन, स्मरण, अर्चन, वंदन, दास्य, सख्य, है ना, पादसेवा आणि आत्मनिवेदन.
या नऊ प्रकारचा काय आहे, या नऊ प्रकारांचा समावेश आहे नवविधा भक्तीमध्ये. तर बघा किती सुंदर सांगितलेलं आहे बघा. आपण अर्थ पण सकट सगळं पूर्ण एकदम अगदी मराठीत समजेल असं, ठीक आहे. माझी भाषा समजते ना तुम्हाला, कारण मराठीमध्ये पण आपले खूप प्रकार आहेत, ठीक आहे. तर भक्ती चा शाब्दिक अर्थ आहे संलग्न सहभोग सहभाग, प्रेम, श्रद्धा श्रद्धा तर प्रेम, भक्ती, उपासना, शुद्धता हे मूळ हिंदू धर्मात वापरले गेले होते. वैयक्तिक देव किंवा भक्ताद्वारे प्रस्तुत देवासाठी. याचा अर्थ बघायला गेल्यावर अजून लई अर्थ ह्याचे खूपच आहे. शुद्ध भक्ती म्हणजे काय, भक्ती या नावाचा अर्थ काय, भक्तीचा अर्थ काय आहे, भक भक्ती म्हणजे काय है ना. तर आता आपण जाणून घेतले, अजून पण भरपूर हे जर वेगळ्या पद्धतीने तुम्हाला जर ऐकायचं असेल तर सांगा, पुढे घेऊया वाचायला, नाही तर इथंच मी आता लाईव्ह स्ट्रीम आज एंड करते. तर शुद्ध भक्ती म्हणजे काय हो, भौतिक इंद्रिय तृप्ती है ना, नामकारणांचे ना कारणे तर दूरच भक्ताला पाच प्रकारच्या मुक्तीपैकी कोणत्याही प्रकारची मुक्ती नको असते. तो केवळ प्रभूची प्रेमळ सेवा करूनच समाधानी होतो. हां, आपण हे पहिल्या शब्दातच मी तुम्हाला त्याचा अर्थ सांगितला होता है ना. तर हे असंच आहे बघा, ठीक आहे. जर तुम्ही निस्वार्थ भावनाने तुम्ही असंच भक्ती करायची, मग ज्या वेळेला तुम्ही म्हणता ना मला आता काहीच नाही पाहिजे, सगळं असूनही या नाही तुमच्याकडं काय आणि तुम्ही मला काहीच नको, मी ह्यातच समाधानी, तर तुम्ही देवाला अशी जर प्रार्थना करायला लागला म्हटल्यावर मग देव बघा ना किती खुश होईल, कसा भक्त आहे माझा, इतकं म्हणजे ते काय म्हणतात बाई सुदामा. हम्म. तर बघा आपल्या सुदामा आणि कृष्णाचं हे मैत्रत्व कसं आहे. आता तो देवच आहे कृष्ण भगवान है ना. सुदामाची किती गरीब होती हो, पण तो कसं सांगितलं का त्याने सांग, म्हणजे एक असं बघा कसं राहते है ना. मित्र पण होता आणि तो कृष्णाला ब देव म्हणजे देव पण मानतच होता, तो भक्ती पण करत होता कृष्णाची है ना. पण बालपण त्यांचं एक साथ गेल्यामुळं एक मैत्री पण त्यांची होती है ना. आणि जसं जसं त्यांनी सुदामाने स्मरण या सगळ्या गोष्टी केल्यावर काय होतं, माणसाचे विचार एकदम काय होतात तो चेंज होतात. आपण जे आहे त्यातच आपल्याला समाधान राहायचं असं आपल्या डोक्यात विचार येतात है ना. आताच्या लाईफमध्ये ह्या कलियुगामध्ये कसं झालेलं बघा, आई वडील बघा मुलांसाठी सगळं करून ठेवायचं म्हणतात मरायच्या पहिले है ना. आणि मुलंच आजकालच्या हे ॲक्टिव्ह नाही आहेत, सुंदर झालेत का, तर सगळं आहे जागच्या जागेला, तर त्यांना आईची ना बापाची कोणाची व्हॅल्यूच नाही आहे.
बरोबर बोलते की नाही सांगा मी. तुम्ही पण आई बाबा असता आणि या तुम्ही कोणी मुलं जर ऐकत असतान, काही लोक काही मुलं की नाही फार श्रीमंती पण असते तरी पण त्यांच्या डोक्यात असतात की पैसा कसा कमवायचा, काहीतरी आपलं स्टेटस बनवायचं आहे. आणि काही गरीब असतात, गरीब अति गरीब, त्यांना पण जाणीव असते की आपल्याला आपल्या आईवडिलांसाठी काहीतरी करायचं है ना. तर किती प्रकारचे अलग अलग टाईपचे म्हणजे मुलं आहेत ह्या जगामध्ये. आणि काही आई उगं नुसते आपले त्यांना विचारच नाही आईवडिलांचा. आईवडील कष्ट करतात, खूप कष्ट करतात आणि मुलं आजकाल बसून खायला लागलेत. तशा मुलांना काय करावं? संगतीचा असर झाला आहे, दुसरं काही नाही. संगत जी आहे ना त्यांना त्यांची लाईफस्टाईल आपण अशी सेट करून दिलेली आहे ना की त्यांना म्हणजे दुःखच माहिती नाही झालेले. आपल्याला जे दुःख आपण बघितलेले आपल्याला आपले जे पण आहे आपण आसपास आपण पहिलं कसं राहिलो आहे, कुठं राहिलो आहे, बऱ्याच जणांचे वेगवेगळे अनुभव प्रचिती भेटले असेल प्रत्येकाला, है ना. तर बघा, सगळ्या प्रकारचे लोक आहेत. तर निस्वार्थ भावनाने तुम्ही भक्ती करत जा. भक्तीची पाच तत्वे कोणती? भक्ती चळवळीची मुख्य तत्वे अशी होती. देव एक आहे. देवाची पूजा करण्यासाठी माणसाने मानवतेची सेवा करावी. हां, सर्व माणसे समान हो आहेत. धार्मिक विधी करण्यापेक्षा आणि तीर्थयात्रे करण्यापेक्षा भक्तिभावाने देवाची पूजा करणे चांगले आहे. हे कालच आपलं हा भाग मी दिलेला आहे की वयोवृद्ध जे लोक असतात ना ते घरात सर्व लोकांना परेशान करतात. मला ह्या देवाला जायचं, मला काशीला जायचं, मला इकडं जायचं, मला तिकडं जायचं, चालायला येत नाही, उठायला येत नाही, मला जायचं म्हणून असा हट्ट करतात. कशामुळं? कारण त्यांना बाकीचे त्यांचे लोक मैत्रिणी चाललेले असतात ना, म्हणून त्यांना पण जायचं असतं. माझा पण मुलगा पैसे देतो, मला पण जायचं. दाखवण्यासाठी करायचं, दुसरं काही नाही आहे. नाहीतर काय म्हणायचं मग आता त्याला? जर तुम्ही स्वतःच्या शरीराला, घरातल्या लोकांना वाटतं आपल्या आईला बाबांना काय होऊ नये तिकडं पुढं गेल्यावर. अहो कसलं भारी सांगितलेलं आहे ग्रंथांमध्ये प्रत्येक ठिकाणी. वयोवृद्ध लोकांनी मी तर म्हणते प्रवास करायचाच नाही, घरात बसून भक्ती करायची देवाला. आजकाल मोबाईलमध्ये, टी व्हीमध्ये सगळीकडे तुम्हाला सगळ्या देवाचं दर्शन भेटतं. कारण त्या देवाला ज्या वेळेला तुम्ही त्रासातून धडधड धडधड करत धगधग करत जाता ना, तर ते देवाला पण नाही चांगलं वाटत. जोपर्यंत वयात आहे, है ना, एक तुमचं वय आहे, जवानीमध्ये तुम्ही देवांना जावा, पूजा करा, पाठ करा, सगळं करा. म्हातारपणी काय करायची गरज नाही, तोंडामध्ये दात नाही आणि काय नाही, राम म्हणायला जात. म्हणून जेवढं होईन तेवढं लवकर आत्ताच करायला चालू करा.
नाहीतर काय, आपल्याला आपल्या स्वारीने सांगितलेलंच आहे, है ना. त्यांनीच तर वयाच्या सोळाव्या वर्षी सगळे ग्रंथ लिहून काढले. तुम्ही काही लग्न करून बसू नका. अहो सोळाव्या वर्षी काय, मी तर म्हणते जसं बोलायला लागलं पाच वर्ष संपले की संपलं, लगे भक्तीलाच लागायला पाहिजे. मग तुमचं पूर्ण जीवन सार्थकच होणार ना, तुम्हाला कुठल्या गोष्टीचं टेन्शनच नाही राहणार. आपण दुसऱ्यांचा चांगला विचार करतो म्हणून आपल्या मनाला लागतात. जर आपण पण त्यांच्यासारखं असलं तर आपल्याला काहीच नाही वाटणार. आपण पण तसंच बोलत असेल ना समोरच्याला एखाद्याला वाईट वाकडं, तर आपल्याला काही नाही वाटणार की मी पण बोललं जाऊ दे तिने बोलली. पण जर तुम्ही त्यांना कधी असं काही बोलला नाही, त्यांनी जर बोललं ना तर तुमच्या मनाला लागणार, हे शंभर टक्के लागणार. सगळं अशा बऱ्याच जण बऱ्याच म्हणजे बऱ्याच लोकांसोबत होतं बघा तुम्ही. पण आपल्या स्वारींनी आता आपल्याला कसं आहे हो, बोलायला शिकवलेलं आहे, है ना. वेळच्या वेळेला सगळ्याला उत्तर द्यायला बोलायला. पहिला आपला दास कसा होता हो, एकदम अनपढ गवार, शिकून शिकलेला असून सुद्धा न शिकलेला, है ना. आणि आता तो कसा झालेला आहे, एकदम सुसंस्कृत. कोणी एक बोललं तर त्याला म्हणजे समोरचं दोन चार गोष्टी बोलते आणि हा एकच गोष्ट बोलून त्याचं तोंड बंद करते. <laughs> त्याला बोलायचंच कळणार नाही की ह्याला काय बोलावं, असं करून ठेवलेलं आहे. तर तरी पण प्रमाणातच हे करा, जास्त काही कोणाच्या नादी लागायचे नाही, ठीक आहे. तर बघा अशा प्रकारे हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आणि मला वेगळे वेगळे मग सद्गुरूंच्या जे आपल्या बैठकीत गेल्यावर सांगतात ना, असे भाग माझ्या डोक्यात फिरायला लागलेत, मग मला असं सगळं शेअर करावं वाटतं. असं करत बसल्यावर इथं मग घरातले कामं कोण करणार. चला, आपल्याकडे भरपूर खजाना आहे आणि कोणाला कोणत्या प्रकारची भक्ती, ज्ञान ह्यात काय आहे देवाचं आपल्या सद्गुरूंचं माहिती कोणतेही विचार आपण इथं सगळं शेअर करू शकतो. चला, जय सद्गुरू.